चला आरू, आता चल.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. तर आता माझं मस्तपैकी आवरून झालं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत मंदिरात. मागचं जे सोमवार होते ते कोणताच ब्लॉग मला अपलोड करता आला नाही, तर मी म्हणलं चला आज शेवटचा सोमवार आहे, मंदिरात जाऊयात आणि तुम्हाला पण घेऊन जाते मी मंदिरात. तर चला. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6 आणि शिव पण माझ्याबरोबर ना आज 5 वाजताच उठला. तर तो ना माझ्याविना राहतच नव्हता, म्हणून मग मला काहीच ब्लॉग शूट करता आला नाही. आणि तो काय माहिती ना त्याला कसं माहीत पडतं मी उठलेली, मी उठले ना लगेच तो उठायला लागतो. तर मग मी त्याला परत झोपी घातलं, त्यानंतर अंगणातली सगळी साफसफाई केली, आंघोळ वगैरे केली आणि तोपर्यंत वाजलेले आहेत 6. तर आता इथे ना मी माझं आवरून घेत आहे. आणि बघा आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. तर आज ना आम्ही मंदिरामध्ये देखील जाणार आहोत. मागचा कोणताच ब्लॉग सोमवारचा मला तुमच्यासोबत शेअर करता आला नाही, पण मी म्हणलं चला आता शेवटचा सोमवार आहे तर आज तुम्हाला पण मी मंदिरामध्ये घेऊन जाते. आणि इथे ना सुरुवातीला मी माझं आवरून घेते, कारण बघा सकाळी एकदा आवरलं ना मग दिवसभर ते चांगलं थोडंसं वाटतं आपल्याला, फ्रेश वाटतं. नाही तर मग एकदा ते आपण आवरायचा कंटाळा केला ना सकाळी तर मग दिवसभर तो तसाच अवतार राहतो. तर त्यामुळे मग मी थोडंसं सकाळी माझं आवरून घेत असते. तर चला आता आयुषला स्कूलला पण जायचं, तर त्याचं टिफिन वगैरे बनवेल आणि त्यानंतर ना आम्ही सर्वजण मंदिरामध्ये जाणार आहोत. तर इथे बघू शकता रात्री मी किचन क्लीन करून ठेवलं होतं, पण फक्त माझी एक जेवणाची प्लेट राहिली होती. कारण बघा किचन काल क्लीन करायचं मला खूप कंटाळा येत होता, त्यामुळे मग मी काय केलं, जेवण करायच्या आधीच सगळी साफसफाई किचनमधली करून घेतली आणि त्यानंतर जेवण केलं. कारण मग जेवण केलं ना त्यानंतर मला खूप कंटाळा येतो काम करायचा, त्यामुळे मग आधीच मी पूर्ण किचनची क्लिनिंग वगैरे करून घेते आणि मग नंतर जेवण वगैरे करते असो. तर आता इथे ना बाहेर खूप जोरात पाऊस येत होता. आमच्या घरासमोरच स्वस्तिकच्या फुलाचं खूप सुंदर झाड आहे, तर तिथून फुलं आणले थोडंसं देवासाठी. तर सकाळी उठलं ना माझं पहिलं काम असतं ते म्हणजे आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर देवासाठी फुलं आणायचे, कारण मग उशीर झाला ना मग एकही फुल झाडाला सापडत नाही. त्या हां बेटा फुल. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि सुरुवातीला ना मी आयुषच्या टिफिनसाठी म्हणजे त्याचा टिफिन वगैरे आधी बनवणार आहे आणि त्यानंतर मग माझी दुसरी कामं करणार आहे. तर ही रात्रीची जी भांडी होती ती आता लावायला मला अजिबात वेळ नव्हता, आधी आरूचा टिफिन बनवायचा होता, त्यामुळे मग सर्व भांडी मी खाली उतरून ठेवली, कारण काउंटर टॉप ना एकदम भरल्यागत वाटतं जेव्हा सर्व भांडे त्याच्यावर असतात. आणि मी ठेवून दिली असती ट्रॉलीमध्ये, पण परत थोडा भांड्याचा आवाज आला ना तर मग शिव पण उठतो, त्यामुळे मग मी म्हणलं असू दे, आधी त्याचा टिफिन वगैरे बनवूयात आणि त्यानंतर मग म्हणजे भांडी वगैरे लावून घेऊयात. तर मी व्हिडिओ एडिट करत आहे ना, तर शिव पण माझ्याबरोबरच आहे, म्हणजे त्याला घेऊनच व्हिडिओ एडिट करत आहे, त्यामुळे मग बाळाचाही तुम्हाला थोडासा आवाज येत असेल यामध्ये, असो थोडंसं समजून घ्या ताईंनो. तर इथे ना आज मी आयुषच्या टिफिनसाठी बनवणार आहे बटाट्याच्या काचऱ्या. तर ह्या खूप छान बनतात. आणि ना कामावरतून यांनी हे बिस्किट आणलेत, काय म्हणतात त्याला, कुकीज की बिस्किट माहिती नाही, पण भारी वाटतात ना, आयुषला आवडते तर त्याला देते मी आता. आंघोळ वगैरे झाली ना, चहासोबत देते त्याला हे बिस्किट. तर सुरुवातीला ना मला लक्षच नाही राहिलं, मी बटाटा अशा पद्धतीने कट केला, तर मग हे मी उसळमध्ये टाकण्यासाठी ठेवला आणि त्यानंतर बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी अशा पद्धतीने एकदम बटाट्याच्या बारीक बारीक चकत्या करून घेतल्या गोल, आणि 2-3 बटाटे माझ्याकडे शिल्लक होते, त्या सर्वच्या मी अशा पद्धतीने चकत्या करून घेतल्या. आणि हे ना बटाट्याच्या काचऱ्या लहान मुलांना स्पेशली खूप आवडतात, एकदा नक्की करून पहा ताईंनो. आणि जर तुमची लहान मुलं असतील आणि डब्बा फिनिश करत नसतील ना पूर्ण, तर त्यांच्यासाठी ना ही एकदम बेस्ट आयडिया आहे. त्यांना काय करा, 2-3 दिवसातून ना अशा पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या बनवून देत जा, एकदम टिफिन पूर्ण फिनिश करून मुलं आणतील घरी. तर चला आता इथे मी बटाट्याच्या काचऱ्या बनवायला घेतल्यात. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी टाकलं, त्यानंतर सर्व बटाट्याच्या काचऱ्या धुवून स्वच्छ धुवून टाकल्या. त्यानंतर बेसिक मसाल्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद टाकली. तर जेव्हा पण तुम्ही लहान मुलांसाठी हे बनवताल त्यावेळेस लाल तिखट थोडं कमी वापरा, कारण बघा मुलं जास्त तिखट खात नाहीत ना, त्यामुळे. तरी ते झाकण लावून मी शिजायला ठेवलं आणि तोपर्यंत आयुषला मी उठवलं होतं, तर तो आंघोळ करायला गेला. आंघोळ वगैरे त्याची झाली, मग ह्यांनी ना थोडंसं त्याला कपडे वगैरे घातले आणि थोडंसं त्याचं आवरलं. त्यानंतर मग इथे मी आयुषचं आवरून घेत आहे. तर त्याला भांग वगैरे मी त्याचा पाडला, त्यानंतर त्याला पावडर वगैरे लावलं, जे काही तो टीका वगैरे लावतो, अष्टगंध लावून जातो दररोज, तर ते सगळं मी केलं. आणि तोपर्यंत ना बटाट्याची भाजी पण शिजत होती आणि सोबतच ना एक चपाती मी बनवून घेतली, 1-2, कारण मग तो दाखवलं नाही कारण एवढा वेळच नव्हता. तर पटापट मी चपाती आणि भाजी बनवून घेतली. त्यानंतर आयुषनं इथं ना पाण्याची बॉटल वगैरे भरलेली आहे. तर इथे बघू शकता किती छान अशी भाजी झाली आहे. तर ही भाजी नक्की करून पहा, खूप छान बनते. तर चला आता आयुषचा टिफिन मी इथे पॅक करत आहे. तर आयुषचा टिफिन मी पॅक केला, पण आयुषचा मूड एकदम खराब झाला, कारण आयुषला आमच्यासोबत मंदिरात यायचं होतं आणि आम्हाला देखील त्याला मंदिरात घेऊन जायचं होतं. पण तेवढ्यातच त्याचे ऑटोवाले काका आले आणि स्कूलचा टाईम झाल्यामुळं त्याला स्कूलला जावं लागलं. का
बाय.
बाय आरू, बाय कर ना.
बाय.
दरवाजा ढकल.
गोल्या आणता गोल्या.
तर आता आरू स्कूलला जात आहे. झोप झाली, झोप झाली. कुठे चालला? कोण पाहिजे तुला? डॅडी. आम्ही जात आहोत मंदिरात आणि इथं बघा शिव पण मस्तपैकी रेडी झालाय.
मंदिर.
कुठे जायचे तुला? कुठे जायचं? पैसा कुठे बघू? पैसा बघू बघू, पैसा बघू. टाकू ना, हात दाखवा ना त्याचा. हे बघा, आम्हाला दररोज हातावर असे पैसे लागतात है ना? है ना पिलू, दररोज हातावर पैसे पाहिजे ना? चला आता जाऊयात, परत उशीर होईल. तर आता आम्ही आलेलो आहोत मंदिराच्या इकडे आणि आमच्या घराच्या जवळच हे शिवमंदिर आहे. तर 2-3 दिवस झालं ना एवढं जोरात पाऊस चालू होता, तर अख्खं मंदिराच्या इकडं पूर्ण परिसरामध्ये खूप जास्त पाणी जमा झालं होतं. जसं पाऊस कमी झाला ना बघा, सर्व पाणी निचरून गेलं. तर आम्ही सकाळी सकाळीच इकडे मंदिराच्या इकडे आलो आणि सकाळी लवकर आल्यामुळं ना अजिबात मंदिरामध्ये गर्दी नव्हती. नाही तर आम्हाला थोडं उशीर झाला असता ना बघा, 9-10 वाजले असते, तर मग पूर्ण रांग लागली असती आणि मग दर्शन पण व्यवस्थित झालं नसतं. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, आम्ही सकाळी 8 वाजताच मंदिरात आलो. तर इथे ना मी घरून पाणी वगैरे घेऊन आले होते, मग ते देवाला अर्पण वगैरे केलं आणि त्यानंतर छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे खूप छान आमचं दर्शन वगैरे झालं. तर चला आता मी दर्शन वगैरे करून घेते देवाचं. आम्ही घरी आलो आणि मंदिरात मी खूप जोरात पडत होते, पडता पडता वाचले आज, नाही तर चांगले पाय मोडत होता. असो, तर चला आता पटकन स्वयंपाक करायचा आहे, कारण ह्यांना कामाला जायचं आहे. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आम्ही आत्ताच मंदिरातून आलो. आल्याच्यानंतर सुरुवातीला ना मी चहा बनवला, कारण सकाळी ना चहा वगैरे बनवला नव्हता त्यामुळे. आणि इथे ना मी शेंगदाणे भाजून घेत आहे, जे की मी भाजीसाठी आणि साबुदाण्याच्या उसळसाठी पण यूज करणार आहे, त्यामुळे मग थोडे जास्त घेतले. हे छान असे मी भाजून घेतले. त्यानंतर इथे भाजी बनवायला घेतली. सुरुवातीला ना कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, त्यानंतर ना कांदा थोडासा मिक्सरमधून काढून घेतला आणि कांद्याची प्युरी आपण भाजीमध्ये यूज करणार आहोत त्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा मोहऱ्यानं तेलामध्ये म्हणजे अशा कडकड झाल्यानं त्यानंतर ना आपण त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत. छान अशी तेलामध्ये फ्राय झाली की नंतर कोथिंबीर आणि टोमॅटो टाकायचे. टोमॅटो छान असे मावसूद होऊ द्यायचे. त्यानंतर जे काही बेसिक मसाले आहेत ना ते यामध्ये ॲड करायचे. बेसिक मसाल्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडंसं कोरिएंडर पावडर, अंबारी मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि जे छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर इथे बघू शकता मोठ्या आकाराचे काप केलेले बटाटा आणि वांगे टाकायचे. तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे. झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून ना ते लवकर छान शिजतील म्हणून. त्यानंतर परत एक ग्लास पाणी टाकायचं आणि 10 मिनिट शिजू द्यायचे. नंतर इकडे बघू शकता साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला होता, छान असा भिजलेला आहे. त्यामध्ये ना थोडंसं मी सेंदा नमक टाकलेलं आहे, जे उपवासासाठी यूज करतात ना बघा ते. त्यानंतर ना यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं जे कूट आहे ना ते सुद्धा यूज केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलं इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि इथे साबू बनवायला घेतला आहे. कढईमध्ये तेल टाकलं, जे काही बटाटे कापलेले होते ते यामध्ये टाकले, झाकण लावून एक 5 मिनिट ठेवलं. इथे बघू शकता छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. थोड्याशा ते देखील यामध्ये टाकले. झाकण लावून बटाटे छान असे तेलामध्ये परतून घेतले. एकदम लालसर घेतलेले आहेत कारण तसे ह्यांना खूप आवडतात त्यामुळे. तर मिक्स केलेला सर्व साबुदाणा मी यामध्ये टाकला. त्यानंतर छान असं उलटण्यानं ना मस्त फिरवून घेतलेलं आहे. नंतर झाकण लावून 5 मिनिटे ठेवलं. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपली साबुदाण्याची उसळ झालेली आहे. तर यामध्ये ना मी जिरे किंवा कोथिंबीर टाकलेली नाही आहे, कारण आमच्या इकडे ना उपवासाला जिरे कोथिंबीर खात नाहीत. नाहीतर बघा इकडे मुंबईला खूप लोकं जिरे कोथिंबीर वगैरे टाकून खातात, पण आमच्या इकडे खात नाहीत ना, त्यामुळे मग मी नाही टाकले. तर तुम्ही बघितले असेल. नंतर भाजी मी कुकरमध्ये शिजवली, कारण ह्यांना जायला ना खूपच लेट होत होतं, ह्यांनी तसेच जात होते उपाशी. तर मी म्हणलं नको, मी 5च मिनटात बनवते, तुम्ही थांबा. तर मग ह्यांनी थांबले. तर मग मी कुकरमध्ये ना भाजीला एक शिट्टी करून घेतली, जेणेकरून भाजी पटकन शिजली. मीठ कमी असेल तर सांगा.
सभी जरूरी औजारों को लेकर अपना काम शुरू करें और पाइपलाइन को ठीक करें। दोनों ने इसी मेंटेनेंस रूम से ड्रिलिंग मशीन को ले ली थी।
कसा झाला साबू? तर इथे ना ह्यांच्यासाठी मी टिफिन वगैरे पॅक केला आणि आता ह्यांनी जात आहेत कामाला. तर बाहेर पाऊस अजून देखील चालूच होता आणि माहिती नाही ना 2-3 दिवस झालं इकडे ना इतक्या जोरात पाऊस चालू होता, म्हणजे कंटिन्यू चालू होता. असं आपल्याला वाटतं की आता पाऊस येणार नाही आणि बाहेर गेलं की जोरात पाऊस येत होता. आमच्यासोबत तर असंच होत होतं बघा. तर आता ह्यांनी कामाला गेले आणि त्यानंतर मी किचनमधलं इथं आवरायला घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता स्वयंपाक झाल्याच्या नंतर किचन पूर्ण म्हणजे एकदम किचनमध्ये पूर्ण पसारा होतो. तर आता हे एक एक करून सुरुवातीला मी सर्व आवरून घेत होते. तर जेवढा काही सुरुवातीला काउंटर टॉपवर पसारा होता ना ते सर्व मी साईडला केला. जे काही स्वयंपाक होता ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि जेवढी काही भांडी घासायची होती ना ती सगळी सिंकमध्ये टाकून घेतली. तर सुरुवातीला ना पहिलं काम असतं ते म्हणजे स्वयंपाक सगळा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, कारण त्यामुळे काय होतं, जी काही मोठी भांडी कढई वगैरे आहेत ना बघा, तर ती सर्व एकदाच घासायला पडतात आणि त्यामुळे मग दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे करतो ना तेव्हा आपल्याला ती वापरायला पण इझी जातात, कारण त्यावेळेस मग आपल्याला घासायची जरूरत पडत नाही. तर आता सगळा स्वयंपाक मी वरती इकडे फ्रीजवर ठेवून दिला, कारण काउंटर टॉपवरची आता पूर्ण मी डीप क्लिनिंग करून घेईल आणि त्यानंतर मग सर्व सामान तिथे ठेवेल. तर मला ना एका ताईची कमेंट आली होती की जे काचाचा शेल्फ मी बनवून घेतला आहे ना ते कसा बनवून घेतला, त्याला किती खर्च आला. तर मी ताईला म्हणलं होतं त्या की मी ब्लॉगमध्ये म्हणजे सविस्तर सांगेल. तर चला आता मी सांगते. तर हे जे काचाचं मी शेल्फ बनवला आहे ना त्याला टोटल खर्च जे आहे ते 3,500 ते 4,000 रुपये लागलेले आहेत. कारण सुरुवातीला जे सगळे ग्लास आहेत ना, 3 ग्लास आम्ही घेऊन आलो. त्यानंतर मग त्याला लावण्यासाठी जे खाली बघा असं लागतं ना, काय म्हणतात त्याला, पूर्ण क्लिप वगैरे त्या घेतल्या. त्यानंतर एका भैयाला बोलवलं जे हे सगळं लावून देतात ना त्यांना, आणि मग ते पूर्ण टोटल मिळून 4,000 एवढे लागले होते. तर एवढा खर्च लागला. आणि ज्या बरण्या आहेत ना त्याबद्दल देखील त्यांनी विचारलं होतं. तर ह्या ज्या शेल्फवर ठेवलेल्या मी ज्या बरण्या आहेत त्या मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केल्या होत्या आणि त्याची देखील प्राईस 400 ते 450 एवढीच होती. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की त्या बरण्या ऑर्डर करू शकता. खूप छान क्वालिटी आहे त्याची आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसतं. म्हणजे तर या जार किंवा मग बरण्या तुम्ही ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून किंवा मीशोवरून ऑर्डर करू शकता. लगेच तिथे इझिली तुम्हाला ते अवेलेबल होतील. तर मला अजून एक कमेंट आली होती की ताई तू व्हिडिओ कसा शूट करते वगैरे ते थोडंसं आम्हाला सांग किंवा मग त्याचा एक ब्लॉग बनव. तर हो ताई, मी नक्की त्याचा एक ब्लॉग घेऊन येईल. फक्त थोडंसं मला ना 8 ते 15 दिवस द्या. या 8-15 दिवसात मी नक्की तो ब्लॉग अपलोड करेन. आणि दुसरी एक कॉमेंट होती की जे बेडरूममध्ये मी रॅक लावले ना ते तिथे छान नाही वाटत आहे, तू ते किचनमध्येच ॲडजस्ट कर कुठेतरी. तर मी प्रयत्न करेल ते रॅक वगैरे दुसरीकडे ठेवण्याचा. जर ॲडजस्ट झालं किचनमध्ये तर नक्की ठेवूयात, पण तुम्हाला तर माहिती आहे आपलं किचन किती छोटंसं आहे, तर मला वाटत नाही तिथे ॲडजस्ट होईल. पण बघू, ह्यांना विचारेन मी, ह्यांनी काय म्हणतात ऐकेल. जर ह्यांनी हो बोलले तर ठेवेल, नाही म्हणलं तर मग जिथे आहे तिथेच राहील. असो, तर तुम्ही मला सजेशन दिलं ताई, त्याबद्दल खरंच मी तुमची खूप आभारी आहे. आणि तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून माझे ब्लॉग बघता, कमेंट करता, खरंच मला खूप छान वाटतं. आणि असेच तुमचं जे म्हणजे असंच तुमचं जे प्रेम आहे ना आपल्या व्हिडिओसोबत राहू द्या, आपल्या चॅनलवर राहू द्या ताईंनो. तर ना म्हणजे तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात की नाही हे देखील मला कॉमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर काही आयडिया असतील, तुम्हाला मला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की मला विचारू शकता. आणि तुम्हाला कशा कशावर माझा ब्लॉग हवा असेल ते देखील मला सांगा. त्यामुळे मग मला पण नवीन नवीन टॉपिक मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्हाला पण म्हणजे काही मला माझ्याकडून जाणून घ्यायचं असेल तर ते पण होऊन जाईल. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत मी सर्व भांडी वगैरे घासून घेतलेली आहेत. तर सुरुवातीला ना सर्व भांड्यातलं मी खरकट वगैरे काढलं, बाहेर नेऊन टाकलं. त्यानंतर एक एक करून अशी सर्व भांडी वगैरे मी घासून घेतलेली आहे. तर चला आता पटकन मी माझी किचनची क्लिनिंग वगैरे करून घेते. तर जेव्हा सगळी भांडे माझे क्लीन होतात ना, त्यानंतर ना सर्व सिंकमधलं मी खरकटं काढून घेते आणि टाकून देते. आणि त्यानंतर ना एकाच बाजूचा जे काउंटर टॉप आहे ते मी क्लीन करते, कारण मग जे माझं काउंटर टॉप आहे ना ते थोडं लहान आहे ना किचनमधलं, त्यामुळे मग काय करते, आधी इकडल्या साईडचा पूर्ण काउंटर टॉप क्लीन करते आणि त्यानंतर सर्व भांडे इथे ठेवते आणि मग दुसरीकडचा करते. तर तुम्ही इथे बघू शकता मी काउंटर टॉप छान प्रकारे क्लीन केलेला आहे. आणि जे आपलं मिक्सर वगैरे असतं ना बघा, त्यावर पण दररोज एकदा तरी कपडा मारून घेत जा, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ग्रेव्ही वगैरे बनवून घेतो किंवा ज्यूस वगैरे बनवतो आणि त्याचे जे डाग आहेत ना ते त्यावर तसेच राहतात आणि ते पण जिद्दी झाले ना मग लवकर निघत नाहीत आणि दिसायला देखील खूप घाण दिसतं आणि तसंच मग बारीक बारीक किडे पण व्हायला लागतात. त्यामुळे मग काय करायचं, दररोज जेव्हा आपण किचन क्लीन करतो ना त्यावेळेस एकदा तरी मिक्सरचं जे जार वगैरे आहे ते सर्व क्लीन करून घ्यायचं, मिक्सरवर थोडासा कपडा मारायचा, त्यामुळे आपलंच काम खूप इझी होतं. आपल्याला ना एकदम डीप ते क्लीन करायची गरज पडत नाही आणि जे मिक्सर आहे ना ते नेहमी स्वच्छ आणि सुंदर दिसतं. तर चला आता इकडच्या बाजूचा मी सर्व काउंटर टॉप क्लीन केला. त्यानंतर आता दररोजचं आपलं काम ते म्हणजे गॅस शेगडी क्लीन करायचं. तर इथे बघू शकता सुरुवातीला ना मी घासणीनं चांगल्या पद्धतीने गॅस वगैरे घासून वगैरे घेतला. त्यानंतर पाण्याने ना स्वच्छ धुवून घेत आहे. तर इथे जेव्हा पण मी गॅस वगैरे क्लीन करते ना, ते त्या ज्या शेगड्या आहेत ना बघा, ते त्या मी काढून ठेवते, कारण मग त्यावर पाणी गेलं ना तर मग त्या जेव्हा आपण गॅस ऑन करतो ना त्यावेळेस व्यवस्थित म्हणजे चालू होत नाहीत म्हणून. तर चला आता अशा पद्धतीने मी पूर्ण गॅस वगैरे क्लीन करून घेतला आणि आता माझी पूर्ण किचनमधली सर्व कामं पण झालेली आहेत. तर इथे ना जे किचनमधल्या ज्या स्टाईल होत्या ना खालच्या खालच्या, त्या मी दररोज त्यावर कपडा वगैरे मारून घेते, कारण त्यामुळे पण जे तेलाचे डाग आहेत ते इझिली निघतात आणि ते जिद्दी होत नाहीत. तर चला आता किचनमधली सर्व कामं मी करून घेते आणि तुमच्याशी बोलते थोड्या वेळानं.
तर आता माझं सर्व किचन क्लीन करून झालं, पण इथे ना शेवटी एक काम असतं, ते म्हणजे सिंक क्लीन करायचं. तर सर्व भांडे होतात ना त्यावेळेस मी अशा पद्धतीने सिंक छान असं घासून घेते. त्यानंतर स्वच्छ पाण्याने ना धुवून घेते. आणि जर बघा तुमच्या सिंकमधून ना झुरळ वगैरे येत असतील ना त्यावेळेस काय करायचं, थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये टाकायचं. आणि तरी देखील येत असतील ना तर मग काय करायचं, किंवा मग मुंग्या होत असतील ना तर मग जे बेकिंग सोडा आणि विनेगर आहे त्याचं एक सोल्युशन बनवायचं. थोडंसं गरम पाणी वगैरे घेऊन त्यामध्ये बेकिंग सोडा विनेगर टाकायचं आणि ते ना रात्री झोपताना ना सिंकमध्ये टाकून ठेवायचं. त्यामुळे काय होईल, जे झुरळ मुंग्या होतात ना ते होणार नाही आणि सिंक नेहमी क्लीन राहील बघा. असं केल्याच्या नंतर म्हणजे कमीत कमी 2-3 दिवस तरी हे करा, त्यामुळे मग अजिबात झुरळ वगैरे येणार नाहीत. तर मी बघा 8 ते 15 दिवसातून एकदा करते, त्यामुळे मग माझ्या किचनमध्ये अजिबात झुरळ पण येत नाही आणि मुंग्या तर बिलकुलच होत नाहीत. तरी ते बघू शकता पूर्ण आता किचनचं माझं सर्व आवरून झाले. आणि आज माहिती नाही एक कमालच झाली, शिव एवढं वाजते तरी देखील अजून उठलेला नाही आहे. आणि हे माझ्यासाठी खूपच म्हणजे भारीच आहे बघा, कारण असं अजिबात होत नाही. भांड्याचा आवाज आला की पिल्लू उठणार म्हणजे उठणार, हे फिक्स असतं नेहमी. असो, तर तुम्ही इथे बघू शकता माझे पूर्ण किचनची क्लिनिंग झाले आणि पूर्ण किचनचं आवरल्याच्या नंतर खूप छान किचन दिसतं नाही का. तर चला आता मी आलेली आहे बेडरूममध्ये. तर मी तुम्हाला म्हणतच होते की पिल्लू मस्तपैकी झोपले, तेवढ्यातच माझा राजा उठला. तर शिव उठला ना आधी मी बेडरूम आवरून घेते, कारण मुलं बघा इथे खेळायला येतात, त्यामुळे मग बेडरूम क्लीन असायलाच हवी. तर सुरुवातीला ना जे बेडशीट आहे ते मी व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर जे काही पिलोज वगैरे आहेत ना ज्या मी इथे ठेवते त्या व्यवस्थित लावून ठेवत आहे. तर चला आता पटकन बेडरूम वगैरे आवरून घेते. आणि बाहेर ना सकाळपासूनच पाऊस चालू आहे. आणि शिवला इथे जेवायला गेले ना, आरू बघा कसं पावसात भिजते. आयुष बस झाला आता, ये मध्ये चल. पावसात स्कूलमधून आला ना तसं पावसात भिजायला. 3-4 दिवस झालं मला सारखं म्हणत होतं मम्मी मला पावसात खेळायला सोड, पण मी सोडत नव्हते. पण आज अखेर गेलायस आणि एवढं खेळतोय ना. आरू दुखणे येईल बरं का बाळा, ये मध्ये चल. बघा ऐकतच नाहीये, ते ऐकत नाही आणि हे पण ऐकत नाही. ह्याला जेवू घालते म्हणलं तर हे पण खाऊ घालू देत नाही, स्वतःच जेवतो आता.
काय करतात? सायकल घेतात. सायकल कशी झाली खिचडी पिल्लू? कशी झाली? छान आहे. बर बर, मी खाऊ घालू? मी खाऊ घालू? यम्मी आहे, खा. मी खाऊ घालू? बाहेर पाऊस चालू आहे, पाऊस बाहेर आहे. तू पावसात जातो खेळायला? जातो. आरू बघ शिव काय म्हणायला, पावसात खेळायला येतो. <laughs> बस झाला आरू, आता चल ना मधी. तर आज आरूची स्कूल लवकर सुटली, कारण बघा पाऊस जोरात येत होता, त्यामुळे मग आमच्या इकडे नदी आहे ना, तर पूर्ण रस्ता जे आहे ना ते बंद पडतो, तर त्यामुळे स्कूल लवकर सोडण्यात आली होती. तर मग आरूला लवकर घरी आणलं त्याच्या रिक्षावाल्या काकांनी आणि त्यानंतर ना इथे मी घर आवरायला घेतलं. आरू खूप जिद करत होता की मला पावसात भिजायचंच आहे मम्मी, तो ऐकतच नव्हता. मग त्याला थोडंसं 10-15 मिनिट मी सोडलं आणि 15 मिनिट म्हणता म्हणता अर्धा तास तो पाण्यात खेळला. तर मी म्हणलं असो, पण नंतर ना त्याच्या पप्पाला फोन लावला तर त्यांनी खूप रागवलं, मग मध्ये आला. तर आता मी ना इथे सुरुवातीला डस्टिंग वगैरे करून घेत आहे. तर घर आवरायचं राहिलं होतं, तर सुरुवातीला जे काही घरामध्ये पसारा पडला आहे ना बघा, तर ते अशा पद्धतीने आवरून घेते. आणि जो TV पसला टेबल आहे ना त्यावर बघा घरामध्ये सर्वजण काही ना काही ठेवतात, तर ते सर्व पसारा सुरुवातीला आवरते. त्यानंतर मग एक तास घरामध्ये पूर्ण झाडून वगैरे मारून घेते. इथे बघू शकता पिल्लूची बेडरूम मी छान अशी आवरून घेतली. त्यानंतर पूर्ण घरामध्ये स्वच्छ झाडून वगैरे मारून घेत आहे. तर बरेच जण मला विचारत होते की तू कुठे राहते आणि मुंबईमध्ये तुझं घर कुठं आहे. तर मी ना खरं सांगू तर सांगायला काही नाही, पण सोशल मीडियावर ना आपण आपला असा ॲड्रेस नाही रिव्हील करू शकत ताईंनो, त्यामुळे मग मी तुम्हाला सांगत नाही आहे. तर असो, तर चला आता इथे ना घरातली पूर्ण झाडझूड वगैरे करून घेत आहे. किचनमधलं ना सर्व मी आधी आवरून घेते, कारण मग बघा भांडी घासले ना त्यानंतर पाणी वगैरे खाली सांडतं आणि म्हणून मग फरशी ना सर्वात लास्टला मी पुसून घेते.
तर जेव्हा पण मी घरातलं काम करत असते ना, तर शिव माझ्या अवतीभोवतीच खेळत असतो, कारण त्याला असं वाटतं की मम्मीनं दिवसभर त्याला घ्यावं, त्याच्यापाशीच बसावं आणि त्याचा खूप लाड करावं. पण काय करणार ना, घरातली कामं पण आवश्यक आहेत आणि ती सगळी केल्याशिवाय आपण म्हणजे घेऊन तर नाही बसू शकत. म्हणून मग ना काम करता करताच मी त्याच्यासोबत गप्पा मारत असते, त्याला बोलत असते, जेणेकरून त्याला असं वाटावं की मी त्याच्याजवळच आहे. तर बघा, लहान मुलं असले की असे करतातच नाही का, म्हणजे त्यांना आपण किती जरी त्यांचा लाड केला, किती जरी घेऊन बसलं ना, तरी देखील त्यांना कमीच वाटतं. आणि आपल्याला देखील बघा मुलांना घेऊन बसायला खूप छान वाटतं. तर म्हणूनच मी सकाळी ना लवकर कामं आटपायचा प्रयत्न करते, जेणेकरून ना मला बाळाला टाईम देता यावा आणि माझ्या यूट्यूबसाठी पण मला ना वेळ काढता यावा. तर असो, इथे बघू शकता सर्व घरातली मी फरची वगैरे पुसून घेतलेली आहेत. तर कुणाकुणाचे लहान मुलं असे करतात, कुणाकुणाच्या मुलांना असं वाटतं बघा की दिवसभर मम्मी जवळच बसावी. माझं तर पिल्लू असंच करतं, म्हणजे मी किती जरी त्याला घेऊन बसले ना तरी देखील त्याचं मन नाही भरत. त्याला बस असं वाटतं की मम्मीनं माझ्यापाशीच बसावं आणि काहीच काम करू नये असो. तर चला, आता घरातली माझी सर्व कामं झाली, पण देवपूजा बाकी होती आणि जोपर्यंत मी देवपूजा नाही करत ना तोपर्यंत अजिबात चांगलं वाटत नाही. कारण जे आपण धूप, अगरबत्ती, दिवा वगैरे लावतो ना, त्यामुळे घरात एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी, एक वेगळीच म्हणजे वाईब येते. तर आता इथे मी देवपूजा करायला घेतली आहे. तुम्ही म्हणताल एवढ्या उशिरा देवपूजा करते, याचं रिझन एकच आहे ताईंनो, ह्यांचा डब्बा असतो, मुलांचा टिफिन असतो आणि घरातली झाडू पोछा झाल्याशिवाय तर आपण पूजा नाही करू शकत. त्यामुळे मग मला उशीर होतं, कारण माझी जी फर्स्ट प्रायोरिटी आहे ना ते म्हणजे मुलांचा टिफिन वगैरे बनवणं, ह्यांना टिफिन देणं आणि त्यानंतर मग पूजा करणं. कारण पूजा मलाही लवकर करावीशी वाटते, पण जे माझी जिम्मेदारी आहे, माझं कर्तव्य आहे, ते मला आधी करणं म्हणजे जरुरी आहे. त्यामुळे मग हे सगळं करते. आणि जर मी ना हे सगळं सोडून आधी पूजा केली ना तर मग गडबडीत पूजा होते आणि त्यामुळे मग मला देखील समाधान भेटत नाही की मी पूजा केली आहे म्हणून असं वाटत नाही. त्यामुळे मग नंतर लास्टला निवांत करत असते. आणि इथे बघू शकता पिल्लूला देखील मी आंघोळ वगैरे घातली आणि पिल्लू मस्तपैकी खिडकीमध्ये बसलेला आहे. पिल्लूला जेव पण घातलाय मी. तर चला ताईंनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करत जा आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असते तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.
Bye.